अमल मिटकरी हे कोण आहेत अजितदादाच्या बंगलेवर एखाद्या ऑपरेटर आहेत का मी म्हणतोय नाही मला माहित नाही ना विचारलं पाहिजे अमल मिटकरी कोण आहे अमल मिटकरी जर एखाद्या दादांच्या बंगलेवर कुणाचा फोन आला तर रेकॉर्ड कोणाकडे असू शकतं ऑपरेटर का म्हणून मी म्हणलो की ऑपरेटर आहेत का मला माहित नाही कोण अमोल मिटकरी तर अमल मिटकरी हे मी काय एवढं कुठलं दिग्गज नाव कुठलं बघितलं नाही की जे ट्विट करू शकत नाही त्याची दखल घ्यावं लागतं दखल पात्र माणसाची दखल घ्यावी त्याच्यामुळे दखल घ्यायच्या विषयातला येत नाही त्याच्यामुळे हा विषय काय नाही त्यांनी आणखी काहीतरी ट्विट ही केलं बघितलं व्हिडिओ दाखवला माझ्या पीईनी मला का की त्यांनी कुठंतरी म्हणलं की हे यांच्या संपर्कात ती त्यांच्या संपर्कात हे इकडे येणार संपर्कात राहिले कुणाच्या कोणा हे इकडे येणार आठ खासदार आदरणीय शरद पवार साहेबांचे निवडून आले आणि एखादा खासदार माझ्यासारखा कुणाच्या संपर्कात गेला काय होईल त्याला पब्लिक तर मारेनच माझ्या घरात मला वडील मारतील माझी बायको मला नाश्ताला द्यायचे नाही एवढी परिस्थिती होईल एवढंच नाही लॉ पॉटवर कुणाला येता येते कुणाच्या संपर्कात तर ज्यांचा एखादा खासदार आहे त्याला आमच्या आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या संपर्कात येता येईल आणि ह्यांच्यावर काय बोलायचे किंवा काय नाही आदरणीय आमच्या युवकाचे प्रदेशाध्यक्ष महेबूबाईंनी सगळे डिटेल्स सांगितले ते चांगलं बोलले त्याच्यामुळे आता मी काय त्याच्यावर बोलाव प्रतिक्रिया मी खासदार आहे मी कुणावर बोललो पाहिजे मी ठरवेल मला कुणाला काय राजकारण करायचं ते करू दे विषय कुठं आहे की यांनी काय ट्विट केलं आणि त्याला काय उत्तर द्यायचे त्याला उत्तर काय द्यायचं कसे मला द्यायचं उत्तर कसेला ह्या विषयाला विनाकारण बगल देणे विनाकारण कुठंतरी नेणे ने, हा विषय वेगळा आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाची जी ताकद या महाराष्ट्रात आहे देशात आहे देशाने बघितली ते आदरणीय पवार साहेबाच्या विषयाच्या ताकदी तुम्हाला पचवता येईल म्हणून कुठंतरी संभ्रम निर्माण करायचं का